पण राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी आर रामविलास, केंद्रीय मंत्री आपले चिराग पासवान साहेब यांच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री साहेबांच्याकडे एक मागणी केली की गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे लोकांची पिकांचं नुकसान झाले, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळं जे झालेलं नुकसान आहे त्याची नुकसान भरपाई तात्काळ मिळावी, मराठवाड्याला ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच जी मिळणारी मदत आहे, जी सरकारने जाहीर केलेली तुटपुंजी मदत आहे, ती मदत जसं की पंजाबला हेक्टरी 50,000 रुपयाप्रमाणे मदत मिळाली, त्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील 50,000प्रमाणे हेक्टरी मदत मिळावी, हीच आमची अपेक्षा आहे. अशी मुख्यमंत्री साहेबांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मागणी केली.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आणि इतर नुकसानग्रस्त भागातील लोकांना तात्काळ मदत द्यावी, हीच मागणी आहे.